युनिव्हर्सिटीचं करायचं काय? युनिव्हर्सिटीचं करायचं काय?
चालू करा, चालू करा. कारभारी काळ्यांचं करायचं काय?
चालू करा, चालू करा.
रिमेडियल आमच्या हक्काचे.
चालू करा, चालू करा.
चालू करा.
कोण म्हणत देत नाही? रेमेडियल चालू. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? चालू करा, चालू करा.
हमारी मांगे
चालू करा, चालू करा.
युनिव्हर्सिटीची दादागिरी चालणार नाही.
विद्यार्थ्यांना न्याय, विद्यार्थ्यांना न्याय. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? विद्यार्थ्यांना न्याय. रेमेडियल एक्झामच्या हक्काचे. विद्यार्थ्यांना न्याय.
रिमेडियल एक्झाम चालू.
एक मिनिट विकास मागे एक फोटो.
रिमेडियल आमच्या हक्काची.
कारभारी काळ्यांचं करायचं काय?
कोण बोलताय?
फर्स्ट इयर पासून नाही नाही बोला नाही.
तुम्ही बोला पहिले.
विद्यापीठाने अ, यावर या सत्रापासून रेमिडियल बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तरी विद्यार्थ्यांना कळवलं नाही. आणि आमची अशी एकच मागणी आहे की जेही विद्यार्थी प्रवेशित आहे आतापर्यंत दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत प्रवेशित विद्यार्थ्यांना रिमिडियल मिळालीच पाहिजे, ही सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे.
रिमेडियल चालू झालीच पाहिजे.
काय मागणं आहे तुमची?
रिमेडियल आमच्या हक्काची.
सांगा ना, काय विषय नेमका?
आम्हाला आमची हक्काची रिमेडियल मिळायलाच हवी आणि घेण्यात येणारा प्रत्येक निर्णय हा पुढील शैक्षणिक वर्षापासून घेण्यात यावा.
आमची जी रेमेडियल एक्झाम बंद केलेली आहे ती युनिव्हर्सिटीने सु परत सुरू करायलाच पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांचे हाल कोणी पाहायलाच तयार नाही. आमच्या विद्यार्थ्यांचा वाली कोण हा प्रश्न आज मी शासनालाही विचारतो ना आमच्या युनिव्हर्सिटीलाही विचारतो. ॲडमिशनच्या वेळेस विद्यार्थी विद्यार्थी इम्पॉर्टंट असतात, पण या रे रेमेडियलच्या आमच्या एक्झाम हा जो मुद्दा आहे यात आमचा वाली कोणीच नाही. आमच्या मागण्या कोण वरती नेईल हे मी प्रशासनाला आज प्रशासनाला मागणी करतो, जाब विचारतो.
पूर्व सूचना न देता यांनी जी रिमेडियल बंद केली आहे ती रिमेडियल लवकरात लवकर चालू करायची, नाहीतर सर्व महाराष्ट्रभर सर्व विद्यार्थी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील, याची प्रशासनाने सुद्धा नोंद घ्यायची आहे. आणि नवीन येणाऱ्या बॅचपासून हा निर्णय लागू करायचा आहे.
किती विद्यार्थी येतात?
आता जे विद्यार्थी दोन हजार तेवीस चोवीस पासून ज्यांनी ॲडमिशन घेतली आहे त्यांच्यासाठी हा लागू ठेवायचा आहे.
अजून बोल.
राहुल हे चेतन बोल, चेतन बोल ना, चेतन बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीला आमच्याकडून पाचशेहून जास्त निवेदन गेले एका कॉलेजकडून. आता तसेच आमच्या जिल्ह्यात चार कॉलेज आणि महाराष्ट्रात अठ्ठ्याहत्तर कॉलेजेस आहे, तिथून सुद्धा निवेदन केले, पण एकाही निवेदनाचं उत्तर अजूनपर्यंत आलेलं नाहीये.
उडवा उडवीच्या धमकी देता सर ते.
उडवाउडवीचे उत्तर देणे आणि जे करणं ते करून घ्या असं विद्यार्थीला सांगणे, या प्रकारे यांचे उत्तर आहे. उद्धट प्रकारे बोलणं हे सगळं करता आणि स्टुडंट्स बोलताय त्यांच्या तोंडावरती फोन कट करून देतात, हे चालणार नाही. आणि आमची रेमेडियल मला पाहिजे, चालूच व्हायला पाहिजे.
अजून कोणी आहे का?
ना आता बोला.
मित्रांनो, अजून तुमच्यापैकी कोणाला बोलायची इच्छा आहे का?
परत भाऊ, तो परत विषय बोलायचा.
डॉक्टर बाबासाहेब युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीला आमच्या एका कॉलेजकडून पाचशेहून जास्त निवेदन केलेले आहे. आता अशाच प्रकारे आमच्या जिल्ह्यात चार कॉलेजेस आणि पूर्ण महाराष्ट्रात अठ्ठ्याहत्तर कॉलेजेस आहे. आता इथून खूप सारे निवेदन, हजारोने निवेदन केले, पण एका एकाही निवेदनाचं उत्तर या युनिव्हर्सिटीने दिलं नाही. ट्विट सुद्धा केले पण त्याचं सुद्धा उत्तर नाही. आणि फोन केला तर तिच्यावरती उद्धट प्रकारे बोलणं आणि उडवाउडवीचे उत्तर देणं हे सगळे हे प्रशा हे प्रशासन करते. आणि स्टुडंटच्या स्टुडंट त्यांची समस्या सांगतो तर त्यांच्या तोंडावरती फोन कट करणे हे सगळे प्रकार चालू आहे. आम्हाला ही रेमेडियल पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत पाहिजे.
रेमिडियल चालू झालीच पाहिजे. रेमेडियल आमच्या हक्काची.